आज आपण काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रतिनिधी व नीरा मार्केट कमिटीचे माजी सभापती श्री नंदूकाका जगताप यांचे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या बारामती लोकसभा मतदारसंघ आणि एकूणच संपूर्ण देशातील झालेल्या आघाडीबाबत मते जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आगामी लोकसभा निवडणुकीबाबत पुरंदर तालुक्यातील सध्याची काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीविषयी तुमचं मत काय?
सध्याच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर मित्रपक्षांची त्या त्या प्रदेशाच्या पातळीवर आघाडी झालेली आहे हे आपण सर्वजण जाणताय आणि त्याला अनुसरूनच पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय जगताप यांनी देखील संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातील सर्वच्या सर्व तालुक्यामध्ये ही आघाडी आम्ही त्या ठिकाणी कायम केलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाव्यतिरिक्त शेतकरी कामगार पक्ष, आर पी आय कवाडे गट, आर पी आय गवई गट अशा मित्रपक्षांना देखील त्या ठिकाणी आम्ही या आघाडीत सामावून घेतलेला आहे.
आता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसची जी आघाडी झाली त्यामध्ये विरोधी पक्षांकडून असं म्हटलं जातं आहे की आता ही इतके दिवस भांडत होती आणि आता एकत्र आली तर ही आघाडी किती दिवस टिकेल याबाबत काही वावड्या उठवल्या जातात, अपप्रचार केला जातो, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, विरोधकांनी ते काय म्हणतात यापेक्षा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही आघाडी अतिशय भक्कम आहे. त्यामध्ये कसल्याही प्रकारच्या कुरबुरी अथवा किंतु कुणाच्याही मनात त्या ठिकाणी नाही आणि म्हणून आघाडीच्या बाबतीत कुणीही शंका घेण्याचं काहीच कारण नाही. या उलट जिल्हा काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष संजय जगताप यांनी पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या समवेत संपूर्ण अकराच्या अकरा तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन दोन्ही काँग्रेस पक्षाच्या बैठका त्या ठिकाणी एकत्रितरित्या केलेल्या आहेत. त्यामुळं आघाडीच्या बाबतीत विरोधकांनी चिंता करायची काही कारण नाही. कदाचित ही आघाडी झाली त्यामुळं आपल्या पायाखालची वाळू त्यांच्या सरकली असावी आणि या भावनेतून ते असे म्हणत असावेत.
बरं काका, सध्या आता पुरंदर तालुक्यात आत्ता आघाडी झालेली आहे. यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही आपण हा प्रयोग केलेला आहे. तर आता आत्ता आघाडी झाल्यानंतर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जो प्रयोग केला होता तर त्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
हे म्हणणं खरं आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून या जातीवादी पक्षाचं सरकार घालवण्यासाठी देशाच्या आणि राज्याच्या पातळीवर आघाडी झाली. पण पुरंदर तालुक्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आमचे नेते संजयजी जगताप यांनी यापूर्वीच, मग तो सोमेश्वर सहकारी साखर कारखाना असेल, नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अवर्ग सोडून राहिलेल्या वर्गासाठीची जी निवडणूक झाली त्यामध्ये आम्ही दोन्ही काँग्रेस पक्षांनी एकत्रितपणानं काम केले. आजही आमची त्या ठिकाणी एकत्रित सत्ता आहे. त्यामुळं आत्ताच्या आघाडीच्या चर्चेपेक्षा त्याला थोडासा मार्ग दाखवण्याची भूमिका यापूर्वीच संजय जगताप यांनी कृतीतून त्या ठिकाणी केलेली आहे आणि कार्यकर्त्यांनासुद्धा ती मानवलेली आहे. आणि म्हणूनच आताच्या लोकसभेला अभूतपूर्व या आघाडीला प्रतिसाद त्यामुळं मिळणार आहे, यात कसलीही शंका नाही.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आता तसं पाहायला गेलं तर गेली चाळीस वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता आदरणीय पवारसाहेब, नंतरच्या काळामध्ये चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखा काम करणारा कार्यकर्ता आहे. आणि या काळामध्ये अनेक लोकसभेच्या, विधानसभेच्या, विधान परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकींचा जर अभ्यास केला तर सुप्रियाताई सुळेंच्या बाबतीत आज जे आपण आप मला हा प्रश्न विचारताय, खरं तर सुप्रियाताई सुळे ह्या राजकारणात येण्यापूर्वी एक सोशल वर्कर म्हणून त्या काम करत होत्या. त्यांची आवड ही मुंबईसारख्या झोपडपट्टीतल्या गरीब मुलांना शिक्षणाची सुविधा किंवा त्यांना पायाभूत सुविधा दिल्या पाहिजेत यासाठी त्या काम करत होत्या. त्याचबरोबर आदिवासी भागातील मग माळशेज वगैरे हे जे दुर्गम भाग आहेत या ठिकाणच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा आणि त्यांना पायाभूत सुविधा देण्यासाठीचं एक सोशल वर्कर म्हणून त्या काम करत असायच्या. परंतु नंतरच्या काळामध्ये मग त्या राज्यसभेच्या रूपानं पहिल्यांदा राजकारणात त्यांचा प्रवेश झाला आणि राज्यसभेनंतर गेली दोन टर्म म्हणजे गेली दहा वर्ष त्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करीत आहेत. त्यामुळं पहिल्यांदा सुरुवातीला लोक असंच म्हणत होते की ताई नवीन आहेत, ताईंना अनुभव नाही. परंतु आदरणीय पवार साहेबांच्यासारखं एक भक्कम मार्गदर्शन आणि पाठबळ त्यांच्या पाठीशी अजितदादांच्यासारखं एक राज्याच्या पातळीवर काम करणाऱ्या नेतृत्वाचं देखील मार्गदर्शन त्यांच्याकडे असल्यामुळं सुप्रियाताईंनी ती पहिली निवडणूकसुद्धा अत्यंत यशस्वीपणानं कारकीर्द पार केली. आणि गेल्या पंचवार्षिकचं आपल्या डोळ्यासमोर सर्वांच्या उदाहरण आहे की पाच वेळा त्यांना संसद रत्न म्हणून पुरस्कार ज्यावेळेस मिळाला त्यावेळेस त्यांच्या कामाची वेगळी काही पावती द्यावी अशात काही वाटत नाही. खुद्द लोकसभेच्या सभापती असतील सुमित्रा महाजन किंवा अन्य विरोधी पक्षाचे नेत्यांनीसुद्धा सुप्रियाताईंच्या त्या कामाचं निश्चितपणानं त्या ठिकाणी कौतुक केलं हे आपण लोकसभेमध्ये त्या ठिकाणी सर्वांनी पाहिले. त्यामुळं उद्याच्या निवडणुकीतसुद्धा याचा फायदा हा सुप्रियाताईंना होणारच आहे. आणि यापूर्वीच्या निवडणुकांची राजकीय परिस्थिती आता बदलत चाललेली आहे. दोन्ही काँग्रेस या ठिकाणी एकत्र प्रामाणिकपणे काम करतायत, त्यामुळे यावेळेचं सुप्रियाताईंचं मताधिक्य हे गेल्या दोन निवडणुकीपेक्षा अधिकचं असेल एवढं मात्र नक्की.